गोरेगाव पश्चिम येथे आम्ही साऱ्याजणी फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य दिवाळी ग्राहक पेठ उत्साहात पार पडली. या प्रदर्शनात विविध उत्पादनांचे प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली. सदर ग्राहक पेठेला गोरेगाव पूर्व भाजपा महामंत्री संदीप जाधव यांनी भेट दिली. आम्ही साऱ्याजणी फाउंडेशनला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात महिलांनी पारंपरिक वस्त्रप्रावरणे, दागिने, दिवाळी सजावट साहित्य, खाद्यपदार्थ अशा अनेक वस्तूंची विक्री करून आपल्या उद्योगाला प्रोत्साहन दिले. या एकदिवसीय बाजारपेठेत स्थानिक महिला उद्योजकांना मोठा प्रतिसाद मिळाला. या तर पाहूया मुंबई न्यूजची ही खास रिपोर्ट.
आम्ही सार्वजनिक फाउंडेशन मार्फत भव्य दिव्य असं दिवाळी ग्राहक पेठ भरवण्यात आली आहे. काय माहिती देत आहे, कशा प्रकारे आज?
आमचा हा पहिलाच, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना खूप खूप आभारी आहोत की आज आमच्या ग्राहक पेठेला तुम्ही सुद्धा भेट दिलेली आहे. आम्ही गोरेगावचे जे लहान सहान उद्योजक आहेत, बचत गट आहेत, त्यांच्यासाठी ही छोटीशी व्यापारी पेठ आम्ही चालू केलेली आहे. सकाळपासून प्रतिसाद आहे, पण अजूनही आम्हाला इच्छा आहे की या सगळ्या ग्राहक आमच्याकडे ज्या उद्योजिका आहेत त्यांच्यासाठी सगळ्या गोरेगावकरांनी इथे नक्कीच भेट द्या. अतिशय युनिक वेगवेगळे पदार्थ आहेत, अगदी होम डेकोर, फराळ, कंदील, पणत्या, म्हणजे दिवाळीला लागणारा पहिल्या दिवसाच्या क्षणापर्यंत भाऊबीजेपर्यंत सगळे प्रोडक्ट्स आपल्याकडे एका छताखाली आपण अरेंज केलेले आहेत. तर सर्वांना नम्र विनंती आहे आम्ही साऱ्याजणी फाउंडेशनकडनं की सगळ्यांनी नक्कीच भेट द्या. आज आपल्याकडे संदीप दादा सुद्धा आलेले आहेत, महिलांसाठी एवढं छान आम्हाला मदत वगैरे करतायत. तर सगळ्यांना आमची नम्र विनंती आहे. तसेच सकाळपासून आमच्याकडे विद्याताई ठाकूर आणि आता शिवसेना गटाचे पण सगळे नेते येऊन गेलेले आहेत. आपल्याकडे सतत लोकांची वर्दळ चालू आहे, पण या महिलांचं उद्योगासाठी तुम्ही सगळ्यांनी नक्की या, या महिलांना प्रोत्साहन द्या, त्यासाठी आम्ही विनंती करतो.
आज किती स्टॉल लागले सर्व?
आमच्याकडे पंचावन्न स्टॉल आहेत आता आणि सगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आहेत, गिफ्टिंग आयटम्स आहेत, साड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, चादरी आहेत, पर्सेस आहेत, वेगवेगळे दागिने आहेत, चॉकलेट्स आहेत, फराळ आहे वेगवेगळा, हे ब्युटी प्रोडक्ट्स आहेत. तर नक्की या आणि भेट.
धन्यवाद. आपल्यासोबत संदीप जाधव ते प्रमुख पाहुणे म्हणून आले. दादा, काय माहिती द्याल आजच्या कार्यक्रमात?
प्रथमतः आम्ही साऱ्या आम्ही साऱ्या जणी फाउंडेशन्स यांचं कौतुक केलं पाहिजे की एक चांगली ग्राहक पेठ त्यांनी गोरेगावकरांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि ह्या ग्राहक पेठेचं वैशिष्ट्य असं असं आहे की धनश्रीताई वगैरे यांचा जो ग्रुप आहे, यांनी सर्व पक्षातल्या महिलांना, सर्व पक्षातल्या नेत्यांना इथे आमंत्रित करून सक्षम गोरेगाव आणि गोरेगावातल्या महिला सक्षम कशा होतील ह्याचा एक अनोखा उपक्रम राबवण्याचा जो प्रयत्न केला आहे, तर मला वाटतं त्यासाठी सर्व पक्षातील नेत्यांनी पण उपस्थिती इथे दाखवलेली आहे. आणि खरंच नाविन्यजोग आणि नवीन काम आहे. बघा तुम्ही स्टॉल्स पण सगळे लावलेले आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये सक्षम झालं पाहिजे, हे पैशानीच झालं पाहिजे, याच्यामध्ये कुठे म्हणजे कोणी कोणाचं दुमत नसेल. आणि जर माणसाकडे उद्योग असेल तर त्या उद्योगाला एक प्लॅटफॉर्म लागतं की त्याची विक्री होण्यासाठी. आणि ह्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगेनच लोकांना की अशा उत्कृष्ट ग्राहक पेठीला तुम्ही सर्वांनी भेट द्या. खूप चांगले चांगले स्टॉल्स लागलेले आहेत आणि चांगल्या चांगल्या वस्तू इथे उपलब्ध आहेत. तुम्ही नक्कीच बघा, त्याच्या क्वालिटी पण चांगल्या आहेत आणि बऱ्यापैकी त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी पुन्हा एकदा कौतुक करीन आम्ही साऱ्याजणी फाउंडेशन यांचा की धनश्रीताई वगैरे त्यांच्या ग्रुपने खूप उत्तम कार्य केलेलं आहे आणि त्यांना माझा कायम सपोर्ट असेल.